Welcome back to my YouTube family. तर आजचा जो आपला टॉपिक आहे तो आहे child health nursing ANM first इयरचा जो क्वेश्चन पेपर आहे, तो क्वेश्चन पेपर नेमका कसा येतो, पेपर हा बोर्डचा एक्झाम पेपर हा कशा पद्धतीने येतो आणि तो कसा लिहावा, प्रत्येक प्रश्न पहिल्या प्रश्नापासून तर पाचव्या प्रश्नापर्यंत सर्व टोटल तुम्हाला उत्तरे या पेपरमध्ये, या व्हिडिओमध्ये मिळून जातील. तर व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Bharti nursing class YouTube चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. मी तुमच्यासाठी रोजचे नवीन नवीन व्हिडिओ हे बनवत असते. तर आपल्या ANMवरच नाही तर ANM second year, JNM first year, second year, third year तिन्ही इयर्सवरती व्हिडिओ आहेत आणि प्रत्येकी सब्जेक्टचे हँडरायटिंग नोट्ससुद्धा आहेत. तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. Child health nursing ANM first इयरचा question paper. तर पहिला जो प्रश्न आहे तो आहे योग्य शब्द निवडून वाक्य पूर्ण करा. आत्ता याच्यामध्ये जे पहिला जो प्रश्न येतो त्याच्यामध्ये आपला योग्य पर्याय म्हणजे योग्य वाक्य निवडून वाक्य पूर्ण करा. तर टिटॅनी हा लोह, टिटॅनी हा आयरन आहे, रिकामी जागा, टिटॅनी हा च्या कमतरतेमुळे होतो. आता कशाच्या कमतरतेमुळे होतो तर लोहाच्या कमतरतेमुळे टिटॅनी हा आजार होतो. नेक्स्ट 2 आहे, अर्भक अवस्था ही ओट रिकामी जागा वयापर्यंत असते. आता अर्भक अवस्था ही किती वर्षापर्यंत असते तर 0 ते 1 वर्षापर्यंत हे असते अर्भक अवस्था. नंबर 3, जीवनसत्व अ चे एकूण किती डोस आहेत? रिकामी जागा, जीवनसत्व अ चे एकूण 9 डोस आहेत. रिकामी जागा जंतूमुळे क्षयरोग होतो. आता कोणत्या जंतूमुळे क्षयरोग होतो तर टॉन्सिलिट्स या जंतूमुळे क्षयरोग होतो. नंबर 5, प्रथिनांच्या कमतरतेमुळे लहान मुलांमध्ये होणाऱ्या अवस्थेला रातआंधळेपणा असे म्हणतात. हे झाले आपल्या MCQ, 5 मार्क्ससाठी पूर्ण झाला हा क्वेश्चन. नेक्स्ट आहे दुसरा, त्याच्यामध्येच ब, योग्य जोड्या जुळवा, अ गट आणि ब गट. तर बघा लक्ष द्या, तर कधीही जोड्या लिहिताना अशा प्रकारच्या जोड्या लिहाव्या, वाकड्या तिकड्या जोड्या लावायच्या नाही आणि तुमचा प्रश्न जो आहे हा नीट दिसत नाही आणि पेपर तपासणाऱ्याला सुद्धा तिथं कन्फ्युजन होते. त्याच्यामुळे कधीही जोड्या ही सरळ लिहायच्या एका पद्धतीने. तर ही झाली आपली DPT. आता DPTचा लॉंग फॉर्म काय आहे तर डिप्थेरिया पर्ट्युसिस टिटॅनिस हा DPTचा लॉंग फॉर्म आहे. नंतर आहे ORS, ORS तर कॉलरा म्हणजे जलशुष्कता.
जलाची पाण्याची शुद्धता. नेक्स्ट आहे गोवर. आता गोवर हा कोणाला होतो? तर किशोरवयीन जे मुलं असतील, म्हणजेच किशोर गट प्रतिबंधक गट, त्यालाच मेझल्स असे म्हणतात. नंतर आहे 4 सूतकृमी. आता सूतकृमी हे काय आहे? तर जंतनाशक. लिंग शिक्षण. आता लिंग शिक्षण हे कोणत्या वयात योग्य आहे? तर किशोरवयीन मुलांना लिंग शिक्षण देणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्याच्यानंतर आहे चुकी बरोबर क. पहिल्या प्रश्नामधलं आपला अ झाला MCQ, नंतर आहे जोड्या जुळवा ब, त्याच्यामध्येच क चुकी बरोबर, ट्रूथ अँड फॉल्स. तर मागची टाळू 6 महिन्यात बंद होते, हे काय तर बरोबर बरोबर आहे. मागची जी आपली टाळू असते ती 6 महिन्यात बंद होते. TTची लस बाळाचे क्षयरोगापासून संरक्षण करते, हे सरासरी चूक आहे. तर TTचे लस ते काय करते? तर धनुर्वात होऊ नये म्हणून ती लस देतात. तर हे आपलं वाक्य जे आहे चूक आहे. फिजिओलॉजिकल कावीळ बालकाच्या जन्मातच दुसऱ्या दिवशी दिसून येते, हे सुद्धा चूक आहे. तर फिजिओलॉजिकल जॉन्डिस म्हणजे त्यालाच कावीळ असे म्हणतात. तर तो कावीळ सुरुवातीच्या पहिल्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी तो दिसून येतो, त्याच्यामुळे हे चूक आहे. नेक्स्ट आहे नंबर 4, बालक आजारी असते तरी मातेने त्याला स्तनपान केले पाहिजे, बरोबर. आजारी असल्यास जास्तीत जास्त बाळाला अधिक स्तनपान केले पाहिजे. नंतर आहे त्रिगुणी लस गोवर होऊ नये म्हणून देतात, हे सरासरी चूक आहे. तर त्रिगुणी लस हे गोवर, हेपॅटायटिस वगैरे, गोवर नाही हेपॅटायटिस अशा मुख्य 3 आजारावरती काम करते. नंतर आहे त्याच्यामध्ये प्रश्न दुसरा. आता हा झाला पूर्ण 15 मार्कचा क्वेश्चन, ठीक आहे, इथपर्यंत समजला. त्याच्यानंतर त्याच्यामध्येच प्रश्न दुसरा टिपा लिहा. आता टिपा लिहामध्ये प्रत्येकी जो प्रश्न आहे तो आहे 5 मार्कचा आणि याच्यामध्ये लिहायला लागतात 3, तर 3 लिहून त्याला 15 मार्कचा क्वेश्चन असा तो आहे. तर 15 गुणांचा हा प्रश्न टिपा लिहामध्ये. तर पहिला जो आपली पहिली जी टीप आहे ती म्हणजेच पूरक आहार. आता 6 महिने पूर्ण झालेल्या बाळाला आईच्या दुधासोबत किंवा फॉर्म्युला दुधासोबत दिले जाणारे जे अतिरिक्त भोजन किंवा अन्न आहे त्यालाच पूरक आहार असे म्हणतात. आता त्याच्यामध्ये सर्व पदार्थाचे डाळ, भात किंवा अंडी, फळे, पालेभाज्या त्यालाच पूरक आहार असे म्हणतात. तर हे झालं पूरक आहार लहान बाळाचं. नंतर आहे खेळ व त्याचे महत्त्व. लहान बाळामधील खेळ व त्याचे महत्त्व काय? खेळ हे मानवी जीवनातील अविभाज्य घटक असते. ते केवळ मनोरंजनाचे साधन नसून शारीरिक व मानसिक आणि सामाजिक विकासासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. लहान मुलांमध्ये मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी खेळ हे शिक्षण इतकेच महत्त्वाचे आहे. त्याचे शारीरिक, मानसिक आणि भावनिक आरोग्यावर अवलंबून असते. आता खेळाचे महत्त्व लहान मुलांमध्ये कसे योग्य ठरते? तर खेळ हे मानवी जीवनातील एक अविभाज्य घटक आहे. काय तर अविभाज्य घटक आहे. ते केवळ मनोरंजनाचे साधन नाही. आता खेळ हा मनोरंजनाचे साधन नाही नसून तर शारीरिक आणि मानसिक आणि सामाजिक विकासासाठी अत्यंत महत्त्वाचे ते आहे. तर खेळ हे शिक्षण, आता खेळ काय शिक्षणा इतकेच ते महत्त्वाचे आहे. त्या खेळामुळे काय होते तर मुलांचे शारीरिक, मानसिक आणि भावनिक आरोग्यावर अवलंबून असते. तर लहान मुलांसाठी खेळाचे महत्त्व, लहान मुलांमध्ये खेळातून जगणे शिकतात. आता लहान मुले काय करतात तर खेळातून ते जगणे शिकतात. जसे की खेळाचे महत्त्व त्यांच्या विकासासाठी विविध पैलूंवर काम करते. आता खेळ काय करतात तर लहान मुलांच्या विकासासाठी, विकास होण्याकरिता विविध पैलूवर ते काम करतात. जसे की शारीरिक विकास, फिजिकल डेव्हलपमेंट, मोटर स्किलचा विकास, पडणे, उड्या मारणे, चेंडू फेकणे किंवा पकडणे यासारख्या खेळामुळे मुलांचे ग्रॉस मोटर स्किल, मोठ्या स्नायूची क्षमता आणि फाईन मोटर स्किल म्हणजेच बारीक स्नायूची क्षमता विकसित होते आणि बाळ हे जास्तीत जास्त म्हणजे वाढीच्या गतीला लागते. तर हे झाले खेळाचे महत्त्व. नंबर 3, बालकाचे अपघातापासून संरक्षण कशा प्रकारे करता येते? तर छोटे वस्तूपासून लहान बाळांना छोट्या वस्तूपासून दूर ठेवणे, जसे की लहान मुलांना गिळण्यास किंवा श्वास घेण्यास धोकादायक असलेल्या बारीक वस्तू. आता छोट्या बाळांना काय करत तर जे धोकादायक वस्तू असतील किंवा गिळण्यास सोपे जातील अशा वस्तूपासून दूर ठेवणे. बारीक वस्तू उदाहरणार्थ नाणी. आता नाणी असतात ते चिल्लर पैसे किंवा चांदीची नाणी, तर ते नाणी, बटन, लहान खेळणीचे भाग बाळ खेळता खेळता सहज तोंडात घालतात अशा वस्तूला बाळांपासून लहान लांब ठेवा. तर मुलापासून दूर ठेवा. इलेक्ट्रिकल उपकरणे, आता इलेक्ट्रिकल उपकरणे म्हणजे शॉर्ट सर्किटसारखे उपकरणे आणि सॉकेट्स इलेक्ट्रिक झाकण्यासाठी सेफ्टी कवर. आता ज्या ठिकाणी इलेक्ट्रिक शॉक्स लागतो त्या ठिकाणी काय करत तर सेफ्टी कवरचा उपयोग करावा.
वापरा. लूज वायर्स किंवा मुलांच्या हाती लागणार नाही त्याची काळजी घ्या. स्वयंपाक करताना गरम पदार्थ किंवा तेल गरम स्वयंपाकापासून मुलांना दूर ठेवले पाहिजे. जे चाकू उत्तर इतर, आता चाकू जे काही धारदार वस्तू असतील ते सुद्धा बाळांच्या दूर किंवा त्या वस्तूपासून बाळ लांबच राहिलं पाहिजे. ते हे झाले लहान बाळाच्या अपघातापासून संरक्षणाचे काही उपाय. त्याच्यानंतर आहे याच्यामध्येच प्रश्न तिसरा. प्रश्न तिसरा, तर कारणे लिहा. तिसरा प्रश्न कसा आहे तर कारणे लिहा. प्रत्येकी 5, याच्यामध्ये कोणतेही 5 लिहावं लागतात, त्याच्यामध्ये 6 असतात, तर त्याच्यामधले आपल्याला 5 प्रश्न हे लिहावं लागतात आणि 5 प्रश्न हे 10 मार्क्ससाठी असतात. तर प्रत्येकी मार्क्सला हे प्रत्येक प्रश्नाला 2-2 मार्क्स असतात. तर आपण याच्यामध्ये बरेचसे असे लॉंग लॉंग ॲन्सर लिहिलेले आहे, तुम्हाला सहज ते लक्षात यावं म्हणून. तर कारणे लिहा. तर पहिला जो प्रश्न आहे आपला म्हणजे लसी 2 सेल्सिअस ते 8 सेल्सिअस तापमानाखाली ठेवण्याचे कारण काय? तर कारण लसींना 2 ते 8 सेल्सिअस या तापमानाखाली म्हणजेच कोल्ड चेनमध्ये ठेवणे अतिशय आवश्यक आहे. कारण सक्रिय घटक टिकून ठेवणे, लस किंवा जैविक घटकापासून उदाहरणार्थ निष्क्रिय विषाणू, जीवाणू भाग किंवा mRNA बनलेले असते. आता लस हे कशापासून बनलेले असते तर सक्रिय, निष्क्रिय विषाणू, जीवाणू भाग किंवा mRNA यांच्यापासून ते बनलेले असते. उदाहरणार्थ हे घटक उष्णता किंवा अति थंडीला संवेदनशील असतात. आता हे घटक कसे असतात? अति थंडीला अतिसंवेदनशील ते असतात. योग्य तापमानात ठेवल्यास लस सक्रिय आणि परिणामकारक राहते. तर योग्य तापमानामध्ये ठेवल्यास लस हे सक्रिय आणि परिणामकारक ठरते. आणि जास्त उष्णतेचा धोका, जर लस 8 सेल्सिअसपेक्षा जास्त तापमानाच्या संपर्कात आली, आता जर 808 सेल्सिअसपेक्षा जास्त उष्णतेच्या तापमानाखाली जर आले तर त्याच्यातले जे काही प्रोटीन्स किंवा असतील ते खराब होतात आणि त्यामुळे ती रोगप्रतिकारक म्हणजे इम्युनिटी निर्माण करण्याची जी क्षमता आहे ते गमावून बसते. ठीक आहे. नंबर 2, 5 वर्षाच्या आतील बालकाचे वजन निरीक्षण करणे महत्त्वाचे आहे. कारण तर कारण काय? 5 वर्षाच्या आतील बालकाचे वाढीचे निरीक्षण करणे हे वयोगट बालकाच्या जीवनातील सर्वाधिक जलद वाढीचा आणि विकासनशील म्हणजे ग्रोथ अँड डेव्हलपमेंट असतो. आता या वयातच कुपोषण, आजारपण किंवा शारीरिक किंवा शारीरिक विकासातील दोष लवकर दिसून येतात. आता या वाढीच्या आलेखावर, चार्ट तक्तावर नियमित निरीक्षण केल्यास डॉक्टर किंवा पालकांना लगेच लक्षात येते की आपल्या मुलांची वाढ नियमितपणे होत आहे किंवा कमी होत आहे, वजन वाढत आहे का कमी होत आहे यावर लक्ष केंद्रित होते आणि काही नाही होत आहे का नाही हे लक्षात येते. त्यामुळे कुपोषण, कमी वजन किंवा वाढीतील समस्यावर लवकर ओळखता येते. आता यामुळे कुपोषणाकडे लवकर लक्ष देता येते आणि समस्याच्या वाढीची जी समस्या आहे ती लवकर लक्षात येऊन ओळखता येतात आणि त्यावर वेळीच्या वेळे म्हणजे वेळीच्या आत उपचार करता येते. जसे की पालकांनी काय करावे तर 5 वर्षाच्या आतील जी मुलं असतील त्यांच्यावर नियमितपणे निरीक्षण करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे, जेणेकरून त्यांची वाढ व्यवस्थित होत आहे का नाही, आपल्या मुलाचे वजन वाढत आहे का वयापेक्षा ते जास्त कमजोर आहेत किंवा जास्त वाढत आहे, या सर्व गोष्टीवर लक्ष केंद्रित केल्यास लगेच त्याची जे वय आहे ते लक्षात येते आणि जेणेकरून आपल्या बाळाचा जो वाढीचा चार्ट आहे किंवा तक्ता तो सहज लक्षात येऊन त्यावर त्वरित उपचार करता येतो, जेणेकरून कुपोषणचे प्रमाण टाळता येतात. नेक्स्ट आहे नंबर 3, अनुवांशिकतेच्या बालकाच्या वाढ आणि विकासावर परिणाम करणारा. आता अनुवांशिकतेचा बाळावर कसा परिणाम होतो ते याच्यामध्ये आपण पाहूया. म्हणजे कारण काय त्याचं, अनुवांशिकतेच्या बालकाच्या वाढ विकासावर परिणाम होतो, कसा परिणाम होतो ते पाहूया. तर अनुवांशिकता म्हणजे हेरिडिटी म्हणजे पालकाकडून मिळालेले गुणसूत्र की जनुकीय घटक, जेनेटिक मटेरियल्स. आता हे मटेरियल जनुकीय घटक असतात. आता बालकांची उंची, शरीराची ठेवणे, डोळ्याचा रंग, तर त्वचेचा, तसेच बुद्धिमत्ता आणि स्वभाव हा कशावर निर्भर असतो तर पालकांच्या स्वभावावर तो निर्भर असतो, त्याला जनुकीय घटक असे म्हणतात. तर यासारख्या अनेक अनेक शारीरिक व मानसिक वैशिष्ट्यावर नियंत्रण ठेवतात, म्हणून अनुवांशिकता मुलांच्या जास्तीत जास्त क्षमतेपेक्षा मर्यादित निश्चित करते. आता हे जनुकीय जे घटक असतात ते पालकांवर निर्भरित असतात. तर यासारखे अनेक जे काही शारीरिक व मानसिक वैशिष्ट्यावर नियंत्रण ठेवतात, म्हणून अनुवांशिकता हे मुलांच्या जास्तीत जास्त क्षमतेची ते मर्यादित निश्चित ठेवते. नंतर आहे नंबर 4, 5 वर्षाच्या आतील बालकांना जास्तीत जीवनसत्वाचे व पूर्णपणे गरजेचे असते.
आता 5 वर्षाच्या आतील जे बालक आहेत त्यांना जीवनसत्व अ ची पूर्णपणे गरजेचे ते असते. कारण जीवनसत्व अ व्हिटॅमिन्स हे दृष्टी विजन, रोगप्रतिकारशक्ती म्हणजे इम्युनिटी आणि पेशीच्या सामान्य वाढीसाठी सेल्स ग्रोथ अत्यंत महत्त्वाचे आहे. आता सामान्य वाढीसाठी हे सेल्स ग्रोथ अत्यंत महत्त्वाचे जे आहे. विशेषतः कुपोषित बालकांमध्ये किंवा 5 वर्षाच्या वयातील मुलांमध्ये या जीवनसत्वाचे कमतरता झाल्यास रातआंधळेपणा, जसे की नाईट ब्लाइंडनेस आणि शेवटी कायमचे अंधत्व येऊ शकते. तसेच त्याची रोगप्रतिकारशक्ती कमी होऊन त्यांना वारंवार संसर्ग होण्याचा धोका वाढतो. आता 5 वर्षाच्या खालील म्हणजे जीवनसत्व अ ची कमतरता पूर्णपणे जर भेटली नाही किंवा आपल्या शरीराला जीवनसत्व हे पूर्णपणे जर ते भेटले नाही तर ह्या रातआंधळेपणा, जसे की त्याला नाईट विजन्स, नाईट ब्लाइंडिंग किंवा तो त्याला पूर्णपणे दिसणेही बंद होऊ शकते आणि याचा संसर्ग वारंवार होण्याचा धोकाही वाढतो. ठीक आहे. नंबर 5, लहान मुलांसाठी प्रथिने हा आवश्यक अन्न घटक आहे. कारण लहान मुलांना प्रथिने आवश्यक अन्न घटक आहे. कारण काय तर प्रथिनांना शारीरिक बांधणी करणारे अन्न म्हणजे बॉडी बिल्डिंग फूड्स म्हणतात. प्रथिनांना शरीराचे बंधन करणारे अन्न म्हणजेच बॉडी बिल्डिंग फूड असे म्हणतात. लहान मुलांमध्ये पेशीची निर्मिती, झीज झालेल्या पेशींची दुरुस्ती. आता लहान मुलांमध्ये काय होते तर जे जे झीज झालेले पेशी असतात त्यांची दुरुस्ती करण्यासाठी स्नायूची वाढ तसेच हार्मोन्स, एन्झाईम आणि अँटीबॉडीज, रोगप्रतिकारशक्ती घटक तयार करण्यासाठी प्रथिनांची नितांत आवश्यकता असते. प्रथिने कमी पडल्यास मुलांची वाढ खुंटते आणि त्यांना क्वाशिओरकर सारखे कुपोषण आजार होतात. आता क्वाशिओरकर म्हणजेच यासारखे वारंवार त्यांना ते कुपोषणाचे आजार, कुपोषणाने ते ग्रस्त होतात. जर प्रथिने हे व्यवस्थित आपल्या शरीराला भेटले नाही किंवा लहान मुलांना शरीराला ते प्रथिने वेळेवर भेटले नाही तर ते कुपोषणाला बळी पडतात. त्यांची शरीराची वाढ खुंटते आणि वयाच्या आधीच ते कुपोषणकडे ते वाटचाल करतात. ठीक आहे. तर हे झाले नंबर 6. त्याच्यानंतरचं, उघडी जखम असल्यास TTचे इंजेक्शन देतात. कारण काय? तर याचे कारण असे आहे की जखम गंभीर झाल्यास TTचे इंजेक्शन देतात. TTचे इंजेक्शन दिल्याचे कारण काय आहे? म्हणजेच धनुर्वात या गंभीर आजारापासून संरक्षण करते. TTचे इंजेक्शन कशापासून संरक्षण करते? तर धनुर्वात या गंभीर आजारापासूनचे ते संरक्षण करते. कारण धनुर्वाताचे जीवाणू मातीमध्ये जास्त प्रमाणात असतात. आता धनुर्वाताचे जीवाणू हे मातीमध्ये जास्त प्रमाणात असतात, त्यामुळे जखमेतून जखमेतून आपल्या शरीरात ते आत शिरतात आणि शरीरात प्रवेश करतात. TTचा डोस दिल्यास शरीराचे जे धनुर्वाताचे जीवाणू असतील ते विषाविरुद्ध म्हणजे टॉक्सिक अँटीबायोटिक्स तयार करतात आणि त्यांच्याशी लढण्यास ते बळी पडतात किंवा तेथेच धनुर्वात तिथं होण्यास सुरुवात होतो, तिथंच तो थांबवतो. ठीक आहे, तर हे झाले आपले नंबर 6चे तिसऱ्या प्रश्नातलं पूर्ण 6 क्वेश्चन. तर तुम्हाला इथपर्यंत व्हिडिओ कसा वाटला? त्याच्यानंतर आहे आपला व्याख्या लिहा, त्याच्या तिसऱ्या प्रश्नामध्येच ब, तो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर तुम्हाला इथपर्यंत व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, thank you. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.